हा घोटाळा दोन हजार अकरा मध्ये शिक्षण भरती पद्धत झाली त्याच्यानंतर हा सगळं शिक्षण अधिकारी अनेक शिक्षण मंत्री होऊन गेले आणि सोबतच विविध सरकारांची सत्ता होती त्यामुळे ते सगळे शिक्षण मंत्री सगळ्याच राजकीय पक्षाचे नेते जबाबदार की हा घोटाळा जो आहे आता उघडकीच आला तो कोणाला कोण होत काय नाही कोण शिक्षण अधिकारी होता त्याचा प्रश्न नाही जो कोणी शिक्षण अधिकारी असेल हा घोटाळा झाला आता हा उघडकीस आलेला आहे गोंदिया जिल्ह्यामध्ये एक जी केस झाली तिथून हा घोटाळा उघडकीस आला आणि असं कळतं की जवळजवळ एक हजार अठ्ठावन जे शिक्षक भरती झाले बोगस शिक्षक भरती झाले त्याच्यापैकी पाचशे चाळीस शिक्षक अस्तित्वातच नाही त्याच्यामुळे कोण शिक्षक जो कोणी शिक्षणाधिकारी असेल ज्या ज्यांनी अशा पद्धतीनं बोगस कागदपत्र जमा करून अशा बोगस शिक्षकांची भरती केली अशा सर्व जे अधिक आहेत संस्था चालक मधले जे मधले सुद्धा अनेक मध्ये दलाल आहेत भरती झाली ते सुद्धा नाव सांगतील की कोणाच्या पैसे दिले आणि याची जोपर्यंत निवृत्ती न्यायाधीशाच्या माध्यमातून चौकशी होत नाही तोपर्यंत हे संपूर्ण प्रकरण पुढे येणार नाही फक्त पाच सहा लोकांची डेप्युटर कोणी होते त्यांची अटक झाली काही सहा सात अधिकाऱ्यांची अटक झाली अजून शिक्षण खात्याच्या पण हे प्रकरण सुद्धा अनेक अनेक संस्था चालक अधिकारी आणि अने अनेक दलाल ज्यांनी अशा पद्धतीच्या शिक्षकांची भरती करण्यासाठी पैसे घेतले अशा सर्वांचे नाव त्यांनी पुढे तणपुढे अनेक सत्ताधारी आमदारांनी देखील या सगळ्या प्रकरणात एसआयटी लावावी अशी माहिती सरकारकडे दिली सरकारकडे दखल येत नाही असं आहे असं आम्ही मागणी करतोय आणि सरकारने इतकं गंभीर प्रकरण असताना इतका मोठा आर्थिक घोटाळा असताना त्याची लवकरात लवकर चौकशी लावावी सातत्याने अनेक शिक्षक आमदारांनी त्याची मागणी केली आहे पण सरकार याच्यामध्ये का दुर्लक्ष करते आहे हे अजून कळलेलं नाही त्याच्यामुळे लवकरात लवकर शासनाला आमची विनंती आहे मुख्यमंत्री महोदय आपल्या नागपूर जिल्ह्यात नागपूरचे आहेत आणि हा नागपूर जिल्ह्यामध्ये हा प्रकार उघडकीस आलाय त्याच्यामुळे लवकरात लवकर मुख्यमंत्री महोदयाने विनंती अरे भाऊ या शिक्षण भरती घोटाळ्यामध्ये आणि मुगाली घोटाळ्यामध्ये काही शिक्षण संस्था अशा सुद्धा आहेत जे तुमच्या जुन्या सहकार्यांच्या आहेत अशी त्यांची नावं आहेत असं आहे त्यामध्ये दोन कोणी मी पहिले सांगितलं की याच्यामध्ये जो दो कोणी दोषी असेल दोन्ही घोटाळ्यामध्ये दो ज्याचा हात आहे त्या सर्वांवर कारवाई मागे अधिकाऱ्यांनी अटक केला होता त्यांचा तो वर्ग नामकृत करण्यात आला आहे की काही अधिकाऱ्यांनी अटक होऊ नये म्हणून कोर्टामध्ये धाव घेतली होती काही अधिकाऱ्यांना कोर्टाने त्याला परवानगी दिली पण तरी पण एकदा हे प्रकरण जेव्हा चालू होईल तेव्हा कोर्टाच्या सुद्धा लक्षात येईल की या प्रकरणी अटक करण्याचा कुणी बाधा आणू नये याच्यामध्ये निर्णय नक्कीच कोर्ट घेईल पण जो पद्धत सत्यता समोर येणार नाही याची व्याप्ती करून किती मोठी आहे हे समोर येणार नाही ना आणि हे चौकशी झाल्याशिवाय समोर येणार नाही महाराष्ट्र फक्त नागपूर जिल्ह्यातच नाही पण संपूर्ण महाराष्ट्रात आहे अशी सुद्धा माहिती येत आहे पण नागपूर जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीनं बोगस कागदपत्र तयार करून अनेक शिक्षकांच्या नियुक्त्या करण्यात आल्या होत्या नियुक्ती घ्या त्यांच्या जुन्या तारखेमध्ये नियुक्त्या करण्यात आल्या एक एक शिक्षकांकडून असं कळत कि तीस तीस चाळीस चाळीस लाख रुपये या भुग भरतीचे घेतलेत त्याच बरोबर ज्या पूर्वीच्या तारखेमध्ये नियुक्त्या केल्या होत्या त्याचे अरिअर सुद्धा वीस वीस पंचवीस लाख रुपया सर्वांनी वाटून घेतलेत अशा पद्धतीनं एका शिक्षकाच्या मागे अंदाजे साठ ते सत्तर लाखाचा हा घोटाळा आहे आणि आतापर्यंत जी आकडेवाली नागपूर जिल्ह्यामध्ये आली आहे एक हजार अठ्ठावन शिक्षकांची ही बोगस भरती झाली अशा पद्धतीची माहिती पुढे आलेली आहे याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात बोगस प्रमाणपत्र अनेक शिक्षकांना माहीत नाही की मी कोणत्या शाळेमध्ये माझी नियुक्ती आहे अनेक शिक्षकांना हे माहिती नाही माया माझी शाळा कोणती आहे त्याला शाळा सुद्धा ज्या शाळेमध्ये त्याची नियुक्ती झाली आहे त्या शाळेमध्ये त्याचा पगार निघतो आहे ती शाळा कोणती आहे तेही शिक्षकाला ना माहित नाही अनेक मय्यत मुख्याध्यापकाच्या मय्यत एज्युकेशन ऑफिसरच्या माध्यमातून त्याच्या खोट्या सह्या करून मोगत नियुक्त करण्यात आल्या आणि यामध्ये मोठ्या प्रमाणात अनेक शाळेचे संस्थापक आणि मोठ्या प्रमाणात शिक्षण खात्यातील अधिकारी याचा याच्यामध्ये हात दिसतोय मधल्या काळामध्ये काही लोकांना जवळजवळ एक डेप्टी डायरेक्टर आणि सहा कर्मचाऱ्यांना अटक सुद्धा झाली पण इतक्या पुरत राहून थांबणार नाही हे फार मोठ प्रकरण आहे हजारो कोटीचा या दोघच शिक्षण शिक्षक भरतीमध्ये घोटाळा झालेला आहे त्याच्यामुळे याची संपूर्ण चौकशी निवृत्त न्यायाधीशाच्या माध्यमात एक कमिटी तयार करून निवृत्त न्यायाधीश त्याचे प्रमुख राहतील शिक्षण क्षेत्रामध्ये ज्यांनी काम केलंय तो आय सायबर क्राईमचा सा एखादा वरिष्ठ आय पी एस अधिकारी अशा तीन चार लोकांची कमिटी निवृत्त न्यायाधीशाच्या अध्यक्षतेखाली केली पाहिजे त्याच्या शिवाय हा किती मोठा घोटाळा पुढे येणार नाही आणि ज्यांनी ज्यांनी हा घोटाळा केला आहे त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे आता फक्त सहा सात लोकांना अटक करून चालणार नाही पण हा फार मोठा घोटाळा नाही तो व्यापेक्षा सुद्धा हा घोटाळा आहे आणि याची व्याप्ती फक्त नागपूर जिल्ह्यात दिसली असेल तरी महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यामध्ये अशाच प्रकारचे प्रकार झाल्याचे आढळून आलेले त्याच्यामुळे याची चौकशी राज्य शासनाने निवृत्त न्यायाधीश नावावी अशी सुद्धा मागणी त्या निमित्तानं मी करतो याच्या व्यतिरिक्त आपल्याला काही प्रश्न विचारायचे असतील तर विचारू शकतो चव्हाण प्रतिष्ठानच्या पदी असे की यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानचं काम काही राजकारणाला बाजूला ठेवून यशवंतराव <ण्ण>। चव्हाण प्रतिष्ठानाच्या माध्यमातून सामाजिक काम त्या निमित्तानं केलं जातं त्याच्यामुळे याच्यामध्ये राजकीय काही हेतू कोणाचा काही आहे की

मान्य शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली सर्व मंडळ एकत्र बसतो चर्चा करतो आणि मनाप्रमाणे घडत नसल तरी मनात काय तर महानगरपालिका एकोणीशे पंच्याण्णव पासून आपण महाराष्ट्राच्या राजकारणात सक्रिय एक मोठं नाव आहे प्रगल्भ नाव आहे आपण आपल्या मनात काय या विषयावरती याबद्दल जनतेच्या मनात सुद्धा उत्सुकता असणं साहजिक आहे आणि मीडियाच्याही मनात उत्सुकता आहे आपण जर स्पष्ट बोलला तर ते क्लॅरिटी होईल असं वाटतं कारण संजय राऊत सारखे कितीतरी नवीन लोक जे आपल्यानंतर बऱ्याच नंतर राजकारणात आले ते उघडपणे बोलत आहेत अशा आपण बोललं पाहिजे अशी एक अपेक्षा वरिष्ठ चर्चा करू आम्ही काय करतो चर्चा झाल्यानंतर मध्ये काही निष्पन्न येईल ते सांगते तुम्हाला पण तसं काही कुठेही

दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार या बाबतीत चर्चा फक्त माध्यमांमध्ये चालू आहे आणि माध्यमाच्या माध्यमात या गोष्टी कळतात माझ्या माहितीनुसार कुठेही अशा प्रकारची सध्या चर्चा चालू नाही ना। ना। अजित त्यांच्या पक्षाच्या बैठकीमध्ये असं सांगितलं असं सूत्रांकडून माहिती समोर येत आहे की फक्त शरद पवार गटातील अनेक लोक अजित पवारांकडे जातील म्हणून शरद पवार म्हणजे तुमच्याच पक्षाकडून हे असं सगळं बातमी सोडली जात आहे की दोन्ही पक्ष एकत्रित लोक लोकच म्हणून मी सांगतोय की सध्या अशी कुठेही चर्चा नाही आपल्याच माध्यमात ही चर्चा आमच्या कानापर्यंत येत आहे सर महानगरपालिका अशी मागणी आता मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांकडून केली जाते काय काय का म्हटलं देशात राष्ट्रवादीचं नेतृत्व सुप्रिया सुळे यांनी राज्यात अजित पवारांनी करावं अशी कार्यकर्त्यांची मागणी आहे आणि या मागणीसाठी सोनी गटाने सोबत यावं असं देखील म्हटलं जात आहे सुप्रियता आहेत ना कार्याध्यक्ष आहेत राष्ट्रीय कार्याध्यक्ष आहेत त्या सांसद आहेत त्या वरिष्ठ नेते आहेत त्या प्रकट नाही सोनी गट सोबत आले तर राज्यात म्हणजे राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री देखील बनवता येईल असं देखील कार्यक्रम असं आहे की या बाबतीत कुठेही चर्चा नाही मी आपल्याला पहिले सांगेन थँक्यू सर थँक्यू